नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आलतो शेताला पाणी पाजाय. आज मका पेरल्या. आज आपल्याकडे दिवसाची लाईट आहे. मग दिवसाची लाईट आहे म्हणलं पाणी पाजावं, कारण रात्रीचं पाणी पाजाय म्हणजे खूप अवघड झाले हो. आता एक हा व्हिडिओ करायचं कारण आहे की मला एक बसून बसून एक विचार आला. आता मला एक सांगा, सरकारी कामाचं सांगा, सरकारी कामं 10 ते 5 वाजेपर्यंत असतात सर्व सरकारी कामं. त्यानंतर रात्री कुठलीही सरकारी काम चालू नसते. मग मला एक सांगा, आता आमच्याकडे कसं आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार पण आहे ना फुल थ्री फेज लाईट असत्या, दिवसभर लाईट असत्या. शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस आहे ना आमच्याकडे रात्री लाईट असत्या. मला एकच विनंती आहे की जशी सरकारी कामं चालू आहेत तशीच आपले शेतकऱ्याला पण लाईटीचा पुरवठा केला पाहिजे. कारण तुम्ही सकाळच्या 7 दिवस तुम्ही दिवसाची लाईट द्या, कारण संध्याकाळचं कसं होतं माहिती आहे का, आता इथनं पुढं शेतकरी गहू पेरतोय, मका, ज्वारी, बाजरी हे सर्व पिकं घ्यायला चालू होतात. मग त्यांनी कसं रात्रीच पाणी पाजाय असले की रात्री पाणी पाजाय येतात. आणि आता गुंशीचं प्रमाण तरी एवढं वाढलंय, खूप भयानक पद्धतीनं वाढले. कारण रात्री जर तुम्ही जर रस्त्यावर गेला, गोनस मण्यार खूप दिसतात. कारण काय म्हणतात, शेतकऱ्याला कधी कुठलं संकट येईल सांगता येत नाही. कारण रात्री आता वल्लीचे ह्यानं झालेलं असते, गोनस निघतं, साप निघतात किंवा अनेक प्रकारे साप निघतात. त्यामुळे शेतकऱ्याला कधी काय होईल सांगता येत नाही. कारण मला एकच विनंती आहे की मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, इथं कुठे तर काहीतरी थांबलं पाहिजे. आता तुम्ही जी सरकारी कामं जी 11 ते 5 होतात, तसं बिन इथं लाईट बिल पिन लाईटीचं बिन 11 ते 5 केलं तर खूप भयानक खूप बरं होईल. कारण काय शेतकऱ्याला जर आता काय संकट येईल सांगता येत नाही. एखाद्या शेतकऱ्याला जर सर्प चावला तर त्याला पण तिथनं खर्च घालाय पण त्या शेतकऱ्या कुटुंबात पैसे नसतात. कोणाला उसनं घेऊन त्या दवाखान्यात खर्च भागवावा लागतो. म्हणून मला एकच सरकारला विनंती आहे, कारण तुम्ही जशी बँकेला सरकारी कामाला 10 ते 5 देता, तसं आमच्या लाईट थ्री फेज लाईट आहे ना, सोमवार ते शनिवार दिवसभर द्या, खूप बरं होईल. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो, ह्या मताला तुम्ही सहमत आहे का नाही हे कमेंटमध्ये. मित्रांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचं मन दुखवायचं नाही, कारण माझी जे शेतकरी एक व्यथा होती ती तुम्हाला मी सांगेल, मांडण्याचा प्रयत्न केला. कारण काय थोडेफार माझा शब्द चुकीत गेला असेल तर तुम्ही मला कुठे तसं एक छोटा भाऊ म्हणून समजून घ्या जावा, कारण मला जे वाटतं ते. कारण का आता इथं पुढं सापाचे पण प्रमाण खूप आहे हो. मग शेतकरी रात्री जर ती संकटात जाण्यापेक्षा दिवसा तुम्ही लाईटा दिली तर खूप बरं होईल. कारण कसं आहे, काय तर कुठं तर थोडीफार जरा सरकार जरा विनंती करून कुठं तर काहीतरी हे केलं तर खूप बरं होईल. आधी सरकारनं वीज बिल माफ केलं याबद्दल सरकारचा मी खूप आभारी आहे. आणि त्यानंतर आता हे म्हणजे मांडायची म्हणजे मला पण काय थोडं वाटतं म्हणून मी मांडतोय. तर हा मांडायचा माझा उद्देश नाही, पण एक शेतकरी मुलगा म्हणून मी जरा म्हणलं मांडावं, कारण काय लाईट बिल पिन दिवसात केलं तर खूप बरं होईल. कारण रात्रीचं जी शेतकरी रातभर जागतो ना, ती दिवसात जायला खूप बरं होईल. कारण संकट ही शेतकऱ्यावर येणार नाही, शेतकरी खुशीत आनंद जगल. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर.